शेतकरी मित्रांनो, मी दिनकर नागरे, श्री विघ्नहर्ता ॲग्रो सर्व्हिसेस व AGRI dot cause YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज मी Umrad इथे आलेलो आहे. हे आमचे शेतकरी बंधू आहेत अ, सुखदेव सीताराम पजई. तर अ, यांचा हा प्लॉट एकसारखा तुम्हाला दिसता कापसाचा. तर हे जवळपास किती एकर क्षेत्र आहे जवळपास?
हे असेल दोन अडीच अडीच एकर.
दोन अडीच एकर. बरं, आता ही फवारणी किती झालेली आपली जवळपास गुलाला धरून?
दुसरी.
हे ही दुसरी फवारणी झालेली आहे. त्याच्यानंतर आता अं, समोर घ्या ही अं, आता ही सध्या पातीची अवस्था आहे.
हम्म.
ही पातीची अवस्था आहे. तर प्लॉट एकदम क्लिअर आहे सध्या. मावा, तुडतुडे, थ्रिप्सचा सध्या काहीच अटॅक नाही. तर याच्यामध्ये आहे ना, आता प्रॉब्लेम इथून पुढे येणारा जो पातेगळीचा येणार आहे. आता वातावरण थोडं अं, ढगाळ वातावरण असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, एक ॲक्झिन नावाचं हॉर्मोन्स असतं, तर ते की झाडाला अं, म्हणजे फास्ट बनतात नाही ढगाळ वातावरण असल्यामुळं. मग त्याच्यामुळं काय करणं आहे आपल्याला, अं, बुरशीनाशक, कीटकनाशक या- याची आवश्यकता खूप कमी लागते. जर तुम्ही झाड निरोगी जर ठेवलं, या न्यूट्रिशन मॅनेजमेंट चांगलं दिलं तर अं, एक नंबर कार्यक्रम होतो तो. तर याच्यामध्ये आपण यांना अकरा चौवेचाळीस अकरा गोल्ड स्टार आणि अं, एक सकिंग पेस्टचा आपण एक डोस दिलेला होता. तर ह्या दुसऱ्या स्प्रेमध्ये एकदम क्लिअर प्लॉट आहे. आता फक्त याचं मेंटेन करणं आहे. फक्त जी पातेगळ आहे तरी ही होऊ द्यायची नाही. तर पातेगळीचा जो नंतरचा स्प्रे तर आपण देणार आहे. बरं, आता अं, तुम्हाला बरं याच्याबद्दल फवारणीबद्दल काय वाटतं, म्हणजे समाधान आहे?
नाही, समाधानी आहे.
एकदम क्लिअर प्लॉट एकदम चांगला वाटला.
चांगला वाटला.
अं, पाण्याची साईज पण, कलर पण एकदम चांगला वाटला. बरं, हे रिझल्ट किती दिवसात आला फवारणी घेतल्यानंतर?
रिझल्ट हे तिसऱ्या दिवशी आला.
तिसऱ्या दिवशी रिझल्ट भेटलेला आहे. तर अं, अशा प्रकारे समजा प्लॉट चांगला आहे. एकदा दाखवून द्या एकदा प्लॉट. पूर्ण एकसारखी वाढ पण मेंटेन केलेली आहे आपण. ओके, चालतं. अधिक माहितीसाठी सत्तर त्र्याऐंशी त्र्याण्णव त्र्याण्णव झिरो तीन याच्यावर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.